विरोधकांनी निवडणूक बिनविरोध करावी, अमरसिंह पाटील. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचा प्रचार शुभारंभ. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सहकारातील आदर्श साखर कारखाना म्हणून प्रसिद्ध आहे. कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी शेतकऱ्यांचं हित जोपासून काम केलं आहे. तसेच निवडणुकीमुळे कारखान्यावर आर्थिक बोजा पडणार आहे. या सभासद व शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. दत्तवरचा आर्थिक बोजा टाळण्याकरिता विरोधकांनी ही निवडणूक बिनविरोध करावी असं आवाहन माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी केलं आहे.
शिरोळ येथील ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज मंदिर श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्तारूढ श्रीदत्त शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार दरगू गावडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील बोलत होते. मंदिरात ज्येष्ठ सभासद आयझाक भोरे, भगवान आवळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना माजी नगरसेवक पंडित काळे यांनी श्रीदत्त शेतकरी विकास पॅनलला या शहरातून उच्चांकी मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला. दरगू गावडे म्हणाले की कारखान्याचे सर्व सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याने श्रीदत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दत्त विकास पॅनलचा प्रचार शुभारंभ शिरोळमध्ये बाफण मंदिरमध्ये आदरणीय आमच्या गावचे मातृ समाजी आयजक गोरे आणि भगवान कांबळे यांच्या भगवान आवळे यांच्या हस्ते बाबा पाटील बाबा पाटील पंचायतीचे संचालक, सर्व नगरसेवक, सर्व मान्यवर कार्यकर्ते उपस्थित यांच्या समोर वार्ताहर, छायाचित्रकार यांच्या उपस्थित आत्ता संपन्न झाला. आता मी जाहीर करतो. आणि आता आपण यानंतर पाच संगमनेरकडे फिरायला आजच्या दिवसाला आम्ही गडबडीत असल्यामुळं आणि आपण उद्याच्या रूपरेषा बाबा पाटलांच्या रूपरेषा ठरले जाईल आणि आपणाला त्या पद्धतीने आपण सर्वजण निमंत्रण देतो. त्या प्रचार फेरीला आपण सर्वजण उपस्थित राहावे अशी आग्रहाची कळकळीची विनंती करतो. आणि तुम्हाला पुढील आम्हाला तुम्ही दत्त पॅनेलला सहकार्य करून भरघोस मतदान निवडून येण्याची प्रयत्न करावा अशी तुम्हाला कळकळीची आवाहन करतो, विनंती करतो. आणि त्याला काय बघून लाव की रे.
जे पॅनल उभारलं आहे त्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आज इथं बुवाफनच्या मंदिरासमोर होतोय. या फक्त तांत्रिक गोष्टीमुळे इलेक्शन लागते. खरं तर आता इलेक्शनचा निकाल काय सांगायची काय गरज आहे असं मला वाटत नाही, कारण विरोधकांना पॅनलसुद्धा पूर्ण करता येणार नाही असं एक माझी समजूत आहे. त्यामुळं विरोधकांनी सुद्धा ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी सुद्धा या फॅक्टरीवरती जो निवडणुकीचा बोजा पडणार आहे तो बोजा जर पडायचा तर सातत्यानं त्यांनी सुद्धा आग्रह दत्त कारखान्यावरचा बोजा कमी व्हावा म्हणून ते आंदोलन करतात. तर आता या निवडणुकीमुळं कारण नसताना दत्त फॅक्टरीवर कोट दोन कोटी रुपयाचा जो बोजा पडणार आहे ती जर इलेक्शन बिनविरोध झाली, कारण इलेक्शनचा निकाल हे सूर्यप्रकाश इतका स्पष्ट आहे, त्यामुळं त्या लोकांनी सुद्धा अजूनही वेळ गेलेली नाही. आपले जे फॉर्म भरले ते पाठीमागे घेऊन आदरणीय गणपतराव दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभारलेलं आहे त्या पॅनलचा त्यांनी पाठिंबा द्यावा आणि त्यांना भरपूर म्हणजे बिनविरोध ही दत्त कारखान्याची इलेक्शन व्हावी असे एक माझं प्रामाणिक मी मत तिथं मानतो.
यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, माजी सरपंच गजानन संगपाळ, गोरखनाथ माने, बाजार समितीचे संचालक रामदास गावडे, शिवाजी चव्हाण, माजी नगरसेवक एन वाय जाधव, योगेश पुजारी, कारखान्याचे सभासद विजय आर्गे, रामचंद्र पाटील, फत्तेलाल मेस्त्री, अवधूत उर्फ बाबाजी पाटील, प्रकाश माळी, महादेव बिसुरे, महादेव कोळी, जनार्दन कांबळे, बाळासाहेब कोळी दिवान, मनसूर शेख, डी बी चव्हाण, दीपक गावडे, सयाजी पाटील, बाळासाहेब गावडे, राजेंद्र साळवी, बाबासाहेब आर्गे, बापूसाहेब गंगधर, बाबासो पुंदे, उदय संगपाळ, रुपेश मोरे, अमर संगपाळ, अमर माने, राजेंद्र माने, नरेंद्र माने, निलेश गावडे यांच्यासह कारखान्याचे सभासद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.